नमस्कार मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे ही पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास हे 19 जानेवारी ते 20 जानेवारीपासून ही सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे आलेले आहे. तर संपूर्ण माहिती ही जाणून घेण्याकरिता तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील मित्रांनो. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला व्हिडिओची परिपूर्ण माहिती कळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे वाटपाची ही सुरुवात सुरू झालेली आहे मित्रांनो. तर काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे पोहोचलेले आहे आणि टाकले गेलेले आहे मित्रांनो. तर हे सुरुवात झालेली आहे पैसे टाकण्याची. जे जानेवारीचा आपला क्वेश्चन होता मित्रांनो की जानेवारीमध्ये पैसे कधी येणार, तर भरपूरशा महिलांचा हा क्वेश्चन होता की जानेवारीमध्ये पैसे येणार की नाही येणार. तर आपण ना भरपूरसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले सुद्धा आहे मित्रांनो की कधी टाकणार, केव्हापासून टाकणार. तर मित्रांनो, सुरुवात झालेली आहे. तर 19 ते 20 जानेवारीपासून ही सुरुवात झालेली आहे मित्रांनो पैसे वाटपाची. तर काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा टाकले आहे. तर अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे मित्रांनो, अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो आपल्याला की 3700 रुपये कोटीचे चेक हे त्यांनी दिलेला आहे महिलांकरिता. तर महिला बाल विकास खात्यासाठी त्यांनी जे 3700 कोटी रुपयाचा चेक आहे तो दिलेला आहे मित्रांनो. तर काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा टाकण्यास सुरुवात झालेली आहे आणि काही काही महिलांना सुद्धा हे 2-3 दिवसामध्ये पैसे मिळून जाणार. तर संपूर्ण प्रोसेस आणि संपूर्ण माहिती अजून जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना पैसे नाही मिळणार आहे याचीसुद्धा माहिती ही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. कारण की मित्रांनो, राशन कार्डवरती आता तुम्हाला पैसे मिळणार आहे मित्रांनो. तर पिवळे, पांढरे आणि शेंद्रे राशन कार्ड ज्यांच्याकडे असेल मित्रांनो, तर त्या राशन कार्डनुसार तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता कोणत्या राशन कार्डवर आपल्याला पैसे मिळणार त्याचीसुद्धा आपल्याला जाणीव असणे गरजेचे आहे. जर तुम्हाला जाणीव घ्यायची असेल तर तुम्हाला व्हिडिओला त्यासाठी एंडपर्यंत बघावं लागेल. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे मित्रांनो, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे की तुम्हाला पैसे मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे. कारण की सरकारमध्ये नेटकच मित्रांनो यावर्षी 2025 चालू झालेलं आहे. तर भरपूरसे चेंजेस होत राहतो मित्रांनो की कोणत्या वर्षी कोणता नवीन नियम, कोणत्या वर्षी कोणता नवीन नियम निघत असतो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी सुद्धा एक नियम काढलेला आहे की ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याची तर सुरुवात झालेलीच आहे मित्रांनो 19-20 जानेवारीपासून, परंतु आता त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे राशन कार्ड च्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार. तर तुम्हाला ते सुद्धा माहिती असणे गरजेचे आहे.
आणि मित्रांनो, पैसे वाटपाची सुरुवात ही राज्याचे जे अर्थमंत्री असतात त्यांनी जेव्हा चेकवर साईन करतो तेव्हाच हे वाटपाची प्रक्रिया सुरू केली जाते. तर तुमचा हा डाऊट नक्की तुम्ही क्लिअर करून घ्याल की पैसे वाटपाची सुरुवात झाली आहे किंवा नाही झाली आहे. तर मित्रांनो, 19 ते 20 जानेवारीपासून हे पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर राज्याचे जे आपले अर्थमंत्री आहे अजितदादा पवार यांनी त्यांच्या लाडकी बहीण योजनेसंबंधित 3700 रुपये कोटीचा ह्या चेकवरती त्यांनी साईन केलेली आहे. तर पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, 2 ते 3 दिवसामध्ये ही संपूर्ण महिलेच्या खात्यात हे पैसे येऊन जाणार मित्रांनो. तर त्याची तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तर हे तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे येणार आहे. परंतु हे पैसे हे आहे की नाही मित्रांनो की तुम्हाला राशन कार्डच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर आता आपल्याला राशन कार्डच्या माध्यमातून पैसे देण्यात येणार आहे, तर आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर कोणत्या राशन कार्डवरती आपल्याला पैसे मिळणार, तर संपूर्ण जाणीव असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. नाहीतर काय होणार मित्रांनो की भरपूरशा लोकांच्या खात्यामध्ये पैसे जाणार नाही, आपल्या खात्यात पैसे येणार नाही, आहे की नाही मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपल्याला परिपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एंडपर्यंत व्हिडिओला बघावं लागणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडे अशीच न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. आणखी मित्रांनो, आदितीताई तटकरे तर बाल कल्याण विकास मंत्री यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं, जसं की आदितीताई तटकरे बाल कल्याण मंत्री यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे मित्रांनो की कोणत्या जिल्ह्यात जसं की आज पैसे आले, कोणत्या जिल्ह्यात उद्या पैसे आले आणि कोणत्या जिल्ह्यात परवा पैसे येणार आहे, तर याची सुद्धा सविस्तर यादी ही आपण जाणून घेणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर ते सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, राशन कार्ड संबंधित जो मोठा बदल सरकारने केलेला आहे त्यामध्ये तुमच्याकडे जे राशन कार्ड तुम्ही जसं की फॉर्म भरण्यावेळेस जो राशन कार्ड तुम्ही जोडलेला आहे, तर ते राशन कार्ड जे मी तुम्हाला समोर सांगणार आहे तेच राशन कार्ड तुम्ही जर जोडले असेल तर तुमची ladki bahin yojana बंद होणार नाही. अन्यथा मित्रांनो, जर तुम्ही आणखी त्याच्या व्यतिरिक्त जर दुसरे राशन कार्ड जोडले असेल मित्रांनो, तर तुमची ladki bahin yojana ही बंद होऊ शकतो मित्रांनो. तर जसे की पिवळे, पांढरे आणि केसरी, ज्याला आपण सेंद्रिय राशन कार्डसुद्धा म्हणतो, तर ते राशन कार्डमधून तुम्हाला कोणतं राशन कार्ड तुम्ही जोडले आहे हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तर तुम्हाला याची संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे की तुम्ही कोणते राशन कार्ड जोडले. तर तुम्ही जे मी सांगणार आहे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये, जर तेच राशन कार्ड तुम्ही जर जोडले नसेल तर तुमची ladki bahin yojana बंद होऊ शकतो मित्रांनो. आणि भरपूरशा महिलांना जो लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, भरपूरशा महिलांना SMS आला आणि भरपूरशा महिलांना SMS नाही सुद्धा येणार, कारण की त्यांनी जर हे राशन कार्ड जोडले असेल तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे हे येणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे आणि सविस्तर माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही आणि कोणत्या महिलांनी कोणतं राशन कार्ड जोडलं याची सुद्धा तुम्हाला जाणीव असणे गरजेचे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटपाची सुरुवात झाली आहे त्याची सुद्धा यादी या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि ज्या महिलांना SMSच आला नाही मित्रांनो की पैसे तुमच्या अकाउंटमध्ये आलेच नाही, तुम्हाला SMS सुद्धा आलेला नाही, तर त्या महिलांचा हा राशन कार्डचा प्रॉब्लेमसुद्धा असू शकतो मित्रांनो. तर तो सुद्धा प्रॉब्लेम आज आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेणार आहे. आणि भरपूरशा महिलांचा हा डाऊट असतो मित्रांनो की आमच्याकडे तर सेंद्रियच राशन कार्ड आहे, आमच्याकडे तर पिवळंच राशन कार्ड आहे किंवा आमच्याकडे तर पांढरंच राशन कार्ड आहे किंवा आमच्याकडे चारचाकी गाडी आहे, जशी मोठी ट्रॅक्टर, फोर व्हीलर, आमच्याकडे तर मोठी गाडी आहे, आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हे पैसे मिळणार की नाही मिळणार. तर त्या महिलांचा सुद्धा हा जो डाऊट आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे की तुमच्याकडे कोणतं राशन कार्ड आहे आणि कोणत्या महिलेला पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिला आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशाची वाटप सुरुवात झाली आहे आणि कोणत्या महिलेला SMS येणार आहे. तर संपूर्ण प्रोसेस ही या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे आणि भरपूरशा महिलांचे हे डाऊटसुद्धा क्लिअर या आजच्या व्हिडिओमध्ये होऊन जाणार आहे मित्रांनो. तर जे तिन्ही राशन कार्ड आहे मित्रांनो, जसं पांढरं, पिवळं आणि शेंद्री, तर पांढऱ्या राशन कार्डचं सुद्धा अलग एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो आणि पिवळ्या राशन कार्डचा सुद्धा एक अलग प्रॉब्लेम आहे आणि शेंद्र्या राशन कार्डचा सुद्धा एक अलग प्रॉब्लेम आहे. तर तिन्ही जे राशन कार्डचे जे अलग अलग प्रॉब्लेम आहे ते सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच की मित्रांनो जी पांढरं राशन कार्ड आहे त्या संबंधित मित्रांनो 2.5 लाखाच्या आत तुमचं इन्कम असायला पाहिजे मित्रांनो. तर त्याच्या खाली तुमचं इन्कम असेल 2.5 लाखाच्या आत तर तुम्हाला इथे टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. तर लाडकी बहीण योजना तुम्हाला चालूच राहणार आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, आणि अजून मित्रांनो पांढरं राशन कार्ड ज्यांच्याकडे आहे आणि त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, तर त्या महिलांची ही खूप बारकाईने तपासणी होणार आहे. त्यांच्या फॉर्ममध्ये खूप बारकाईने हे चेक केलं जाणार त्यांचा फॉर्म आणि त्यांच्या फॉर्ममध्ये त्रुटीने एक एक क्वेश्चन हे बघल्या जाणार आहे सरकारतर्फे. तर खूप बारकाईने हा तुमचा फॉर्म चेक केला जाईल. तर 2.5 लाखाच्या वर तुमचं इन्कम असेल आणि तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला इथे थोडं टेन्शन घ्यायची बाजू येणार आहे मित्रांनो. तर तुमच्यासाठी खूप मोठा हे धक्कादायक बातमी असणार आहे. तर बघूया त्याचं सुद्धा सोल्युशन या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण. तर ही खरी गोष्ट आहे मित्रांनो की असं चेक केलं जाणार आहे. आपण हे फेक माहिती नाही देणार आहे मित्रांनो की आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड करत असतो तर संपूर्ण खरीच माहिती ही तुम्हाला देण्यात येते मित्रांनो, अन्यथा तुम्हाला ही फेक माहिती दिल्या जाणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर हे खरीच माहिती आहे मित्रांनो की ज्या महिलांचे 2.5 लाखाच्या वर इन्कम आहे आणि त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे त्यांच्यासाठी बातमी खूप ही धक्कादायक असू शकते मित्रांनो. तर ही खरी बातमी आहे, ही मंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे मित्रांनो. तर असा प्रॉब्लेम असू शकते मित्रांनो. तर त्यांना पैसा आला नाही, SMS आला नाही, तर कदाचित त्यांचा हा राशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. तर त्या महिलांसाठी हा राशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो ज्यांना SMS आला नाही, ज्यांना आतापर्यंत सुद्धा पैसे आले नाही, सातवा हप्ता आला नाही, तर त्यांना देखील ह्या राशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. आता त्यानंतर बघा मित्रांनो, केसरी राशन कार्ड ज्याला आपण शेंद्रसुद्धा राशन कार्ड म्हणतो, तर ते राशन कार्ड कोणाला दिलं जातो, ज्यांचं उत्पन्न, ज्यांचं इन्कम हे 15,000 रुपये ते 1 लाखाच्या आत त्यांचं उत्पन्न असतो, त्यांनाच हा केसरी शेंद्री राशन कार्ड दिला जातो मित्रांनो. तर ज्यांच्याकडे शेंद्री राशन कार्ड आहे त्यांनी चिंता करायची गरज नाही इथे मित्रांनो, त्यांना हा लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. कारण की इथे जे सेंद्रिय राशन कार्ड असतो मित्रांनो ते 15,000 रुपयाच्या वर आणि 1 लाखाच्या आत ज्यांचं इन्कम असते त्यांनाच हा सेंद्रिय राशन कार्ड दिला जातो. तो तुम्हाला इथे चिंता करायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला हा लाडकी बहीण योजनाचा लाभ तुम्हाला कंटिन्यू मिळणार आहे आणि योजनेमध्ये तुमची यादी राहणार आहे, तुम्हाला कंटिन्यू पैसे येणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथे चिंता करायची नाही, तुमची योजना ही चालूच राहणार आहे. त्यानंतर तुम्ही कमेंट नक्की करा की तुमच्याकडे कोणतं राशन कार्ड आहे. तर कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा की तुमच्याकडे कोणतं राशन कार्ड आहे, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. आता त्यानंतर बघा मित्रांनो, पिवळं राशन कार्ड. तर पिवळं राशन कार्डमध्ये मित्रांनो हे कोणाला दिलं जातं पिवळं राशन कार्ड? ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 15,000च्या आत असते. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या अटी शर्ती आहेत त्यांना त्या अटी शर्तीमध्ये काय सांगितलं जातं मित्रांनो की तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या आत असायला पाहिजे. तर जे पिवळं राशन कार्ड आहे त्यांना हे 15,000 रुपये वार्षिक उत्पन्न असेल तरच हे पिवळं राशन कार्ड दिला जातो. तर 2.5 लाख कुठे आणि 15,000 कुठे? तर तुम्हाला 100% ही लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 100% लाभ मिळणार आहे. तर ज्यांच्याकडे पिवळं आणि सेंद्रिय राशन कार्ड आहे त्यांनी इथे चिंता करायची गरज नाही, तुम्हाला कंटिन्यू हा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत जिल्ह्यांच्या यादी की कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, जिल्ह्याचे नाव मी सांगतोय तुम्हाला. तर बघा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, त्यानंतर सोलापूर जिल्हा, त्यानंतर अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगरसुद्धा त्याला म्हटलं जात होतं, तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्हा, त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे नागपूर विभागातील, त्यानंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण विभागातील दुसरा जिल्हा रत्नागिरी जिल्हा. त्यानंतर बघा मराठवाड्यातील बरबदी, हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ, तर इतक्या साऱ्या जिल्ह्यामध्ये ही पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आणखी मित्रांनो जे उद्याचे 12 जिल्हे आहे, तर ज्या उद्याच्या 12 जिल्ह्याचे नाव आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. तर बघा, मी तुम्हाला नाव सांगतोय. तर सांगली जिल्ह्यामध्ये जे पुणे विभागातील सांगली जिल्हा आहे तर तो जिल्हा उद्याच्या वाटपामध्ये येणार आहे मित्रांनो. जसं की सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, तसेच मित्रांनो नंदुरबार जिल्हा, त्यानंतर बघा धुळे जिल्हा, त्यानंतर गोंदिया जिल्हा, त्यानंतर भंडारा जिल्हा, त्यानंतर रायगड जिल्हा, त्यानंतर पालघर जिल्हा, त्यानंतर नांदेड जिल्हा, त्यानंतर लातूर जिल्हा आणि बुलढाणा आणि अमरावती जिल्हा. तर हे आहे मित्रांनो उद्याचे जिल्हे. तर उद्यापासून या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे लाडकी बहीण योजनेचा. तर अशी माहिती आहे मित्रांनो. तर तुम्हाला अजूनही मेसेज आला नाही तर तुमचा राशन कार्डचा देखील प्रॉब्लेम असू शकतो. तर तुम्ही मला कमेंट करू शकता, तर मी तुम्हाला कमेंटद्वारे तुमच्याशी संपर्क साधू शकतो मित्रांनो आणि तुमच्या कमेंटचं नक्की ॲन्सर देऊ शकतो मित्रांनो. तर तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आणि तुमचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर ज्या महिलांना मेसेज नाही आला लाडकी बहीण योजनेचे पैसे संबंधित, ज्या महिलांना आतापर्यंत SMS नाही आला तर त्या महिलांचा देखील राशन कार्डचाच प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो पुढचे जिल्हे बघा, जसं की पुणे जिल्हा, नागपूर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि वर्धा जिल्हा. तर हे जे जिल्हे आहेत त्यांच्यातसुद्धा वाटप सुरू होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा जे मोठे जिल्हे असते जसं की मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर, तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो तर जे मुंबई शहरवाले आहेत त्यांनासुद्धा देखील 2 दिवस इथे थांबावं लागणार आहे मित्रांनो. तर 2 दिवसानंतर त्यांचा हे लाडकी बहीण योजनेचा वाटप सुरू होणार आहे. त्यानंतर बघा ठाणे शहर, तर ठाणे शहरचं बघा मित्रांनो, तर ठाणे झाल्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर बीड जिल्हा, त्यानंतर जालना जिल्हा, त्यानंतर धाराशिव जिल्हा. तर हे जे जिल्हे मी तुम्हाला सांगितले आहे तर त्या जिल्ह्यांना 2 दिवसानंतर वाटप सुरू होणार आहे मित्रांनो. तर 2 दिवसापर्यंत तुम्हाला इथे वाट पाहावं लागणार आहे मित्रांनो. तर ह्या 12 जिल्ह्यांना 2 दिवसानंतर वाटप केलं जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तर कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट 9734 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर मित्रांनो चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.